नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे मी अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे मानसी ही ऑफिसला निघलेली असते. मानसीला वाटतं की बाहेर तेजस उभे आहेत, आपण त्यांच्या गाडीवर जाऊयात, परंतु तेजस केव्हाच निघून गेलेला असतो. आता मानसी बाहेर येते आणि तेजसला इकडे तिकडे बघू लागते. तेवढ्या छाया तिथे येते. छाया बोलते की काय गं, अगं तू तेजसला बघते का? तेजस तर केव्हाच निघून गेला, असं पण ही छाया आता या मानसीला बोलते. असं का केलं गं तेजसने तुझ्याशी, तुला सोडून तो निघून गेला, असं पण छाया या मानसीला बोलते. तर मानसी आता या छायाकडे एवढं लक्षच देत नाही. त्यानंतर आता इकडे पुन्हा छाया या मानसीला बोलते की मला आत्ता कळलं बरं का, शेवटी नव्याचे नऊ दिवस. कारण नवरी जेव्हा नऊ दिवस नवी असते ना तेव्हा नवरा हा खूप पुढे पुढे करत असतो, परंतु नवरी जेव्हा जुनी होते ना त्यावेळेस नवरा नवरीला विचारत पण नाही, अगदी तुझ्यासारखं. आत्ता बघ बरं कसं तुला सोडून निघून गेलास, असं पण छाया या मानसीला बोलते. लग्न झाल्यानंतर अगदी तुझ्याशी खूप चांगलं बोलला आणि आता काय छोट छोट्या गोष्टीवरून कुरबुरी करायच्या आणि तेच लावून धरायचं, असं हे असतं लग्न झाल्यावर, असं पण छाया या मानसीला बोलते आणि आतमध्ये निघून जाते. पुढे असं बघायला मिळतं की आता मानसी थोडासा विचार करू लागते की तेजस मला सोडून असे का निघून गेले असेल. त्यानंतर आता इकडे मानसी आपल्या पर्समधून मोबाईल काढते आणि इकडे या तेजसला कॉल करत असते. तर तेजस आता गाडीवर चाललेला असतो. तेवढ्यात आता तेजस आपला फोन आल्यामुळे गाडी थांबवतो आणि खिशातून मोबाईल काढतो. ते तेजस तो फोन उचलतो आणि हॅलो असं बोलतो. तर मानसी तेजसला बोलते की तेजस तुम्ही कुठे आहात, तुम्ही कुठे निघालात का, काही काम होतं का अर्जंट, असं मानसी तेजसला विचारते. त्यावर तेजस बोलतो की हो, मला महत्त्वाचं काम होतं, त्यामुळे मी तुम्हाला सोडून इकडे निघून आलो, असं पण तेजस या मानसीला फोनवर बोलतो. त्यावेळेस आता इकडे मानसी बोलते की हो, मला माहीत होतं की तुम्ही पण असं महत्त्वाचं काम असल्यामुळेच अचानक गेले असताल, त्यामुळे मग मी जास्त काही म्हणत नाही आणि तुम्हाला जर उशीर होत असला, महत्त्वाचं काम असलं तर गाडी फक्त हळू चालवा, एवढंच मला तुम्हाला सांगणं आहे, असं पण मानसी या तेजसला बोलते. तर तेजस हो असं बोलतो. तर मानसी तेजसला बाय असं बोलते. तर तेजस काय मानसीला बाय असं बोलत नसतो. पुढे असं बघायला मिळतं की आता तेजस गाडी चालू करतो आणि इकडे निघलेला असतो. इकडे असं बघायला मिळतं की मानसी फोन ठेवल्यानंतर आपल्या मनाशी बोलते की असे तेजस मला सोडून का निघून गेले असतील, असं तर ते कधीच करत नाही आहे, आज का केलं असेल बरं, असं पण इकडे ही मानसी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर इकडे आभा लगेच बाहेर येते. आभा बोलते की वहिनी अगं तू एकटीच का, दादा कुठे आहे, दादा तुला काय घेऊन गेला नाही, असं पण आभा ही या आपल्या मानसीला बोलते आणि बोलते की आत्ताच्या आत्ता त्याला फोन लाव आणि इथे बोलावून घे, मी त्याच्याशी बोलते, असे पण आभा ही मानसीला बोलते. इकडे मानसी ही या आभाला सांगते की मला जर माझ्या बाबांविरुद्ध कुणी काही बोललं ना तर मला खूप राग येतो, असे पण मानसी आभाला सांगते. त्यावर आता इकडे आभा बोलते की हो का वहिनी, माझ्या बाबांशी जर कुणी खोटं बोललं ना तर त्यांचा राग खूप अनावर व्हायचा, हे मला सहन होत नव्हतं होत आणि माझं पण तेच आहे, असं पण मानसी आभाला सांगते. आता मानसीला इकडे आपल्या बाबांची आठवण आलेली असते.
त्यानंतर इकडे आभा बोलते की सॉरी बरं का वहिनी, तुला वाईट वाटलं ना, असं आभा या मानसीला विचारते. इकडे असं बघायला मिळतं की गायत्री ही रूममध्ये असते. गायत्री रूममध्ये असते तर छाया आणि विनोद हे दोघे खूप काही या गायत्रीचे कान भरत असतात आणि गायत्रीला सांगत असतात. तर छाया तेवढ्यात बोलते की अगं तुला माहीत आहे का आज त्यांच्या दोघांमध्ये काहीतरी बिनसलंय अगं दिदू आज, कारण हा तेजस आहे ना तो ह्या आपल्या मानसीला सोडून निघून गेला आणि ती एकटीच आता ऑफिसला गेली, असं पण इकडे आता ही छाया गायत्रीला सांगते. त्यावेळेस आता इकडे छाया खूप काही आपल्या कानाला हात लावत ओरडायचा प्रयत्न करत असते. तर छाया पुन्हा तेच करत असते. तर विनोद बोलतो की काय होतं, तर छाया बोलते की काय नाही, दीदीने कान झाकवले मग मी पण झाकवले, असं पण छाया या विनोदला बोलते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे आपली मानसी ऑफिसला येते. तर मानसीला आईचा फोन आलेला असतो. तर मानसी बोलते की आईने कशासाठी कॉल केलाय बघावं एकदा. आणि इकडे आता मानसी तो फोन उचलते आणि बोलते की बोल ना आई, अगं मी ऑफिसमध्ये आले. त्यावेळेस आता संपदा बोलते की हो का, कुठे आहेस तू? तर इकडे मानसी बोलते की आई मी ऑफिसमध्ये आहे. तर आता इकडे संपदा ही या मानसीला विचारते की तुझं काही बोलणं झालं का गं तेजस बरोबर? तर मानसी नाही असं बोलते. त्यावर संपदा बोलते की अगं ते काल कसं म्हणत होते की फसवलं, त्या बाबतीत काही बोलले का ते, असे पण आता इकडे संपदा ही मानसीला बोलते. तर मानसी बोलते की हो आई मला माहीत आहे ते काय बोलणार आहे, ते माझ्यासाठी योग्य नाही आहे असंच ते मला बोलणार आहेत आणि हे कसं योग्य नाही आहे ते पटवून देण्यासाठी काहीतरी कारणं शोधत असतात, बाकी काही नाही, असं पण ही मानसी आपल्या आईला सांगते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता सुयोग ह्या तेजसला भेटण्यासाठी आलेला असतो. तर तेजस आता सुयोगला बोलतो की काय रे किती वाजले? तर आता सुयोग बोलतो की काय करायचं तुला किती वाजले ते, आपण तर थोडासा मैत्रीसाठी वेळ काढूयात ना, मी तुला किती कॉल केले तू कॉल का नाही उचलले, असे सुयोग या तेजसला विचारतो. त्यावर तेजस बोलतो की मी काय रिकामटेकडा आहे का तुझ्यासारखा, कामाचं बोल, असं पण इकडे तेजस या सुयोगला बोलतो. त्यावर आता सुयोग बोलतो की अरे तेजा तुझ्यात खूप बदल झाला रे. त्यावर तेजस बोलतो की तू कामाचं बोलशील का, तुला किती वेळा सांगितलं कामाचं बोल. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही संपदा या मानसीला बोलते की मानसी तू लवकरात लवकर तेजस रावांना सांगून टाक की तू रणजित रावांच्या ऑफिसमध्ये काम करते ते मला खूप दडपण आलंय, असे सुद्धा ही आपली संपदा या मानसीला सांगते. तर आता दुसरीकडे असं बघायला मिळतं की सुयोग आणि तेजसमध्ये बोलणं सुरू असतं. तर इकडे असं बघायला मिळतं की आता काजल ही ऑफिसला येते तर समोर मानसी बसलेली असते. त्यावेळेस आता इकडे काजल ही मानसीजवळ येते आणि काजल मानसीला बोलते की अगं मानसी, काल तू रणजित सरांबरोबर जी काही ऑफिसला मीटिंगला बाहेर गेली होती ना त्यावेळेस तेजस सर इथे आले होते बरं का, असं पण ही काजल या मानसीला सांगते. तर मानसी बोलते की नाही, काल मी मीटिंगला गेलेच नाही कारण टाईम झाला होता, मग मी घरी गेले, असं पण मानसी ही जेव्हा या काजलला सांगत असते त्यावेळेस आता मानसीला आपल्या पर्समध्ये तो लकी चार्म सापडतो. तर मानसी आता तो लकी चार्म आपल्या हातात घेऊन बघू लागते. तर तो आता तेजसने ठेवलेला असतो.
काजल बोलते की मग तुला काल तेजसराव नाही भेटले का? असं जेव्हा ही आपली काजल या मानसीला सांगते तर मानसीला खूप मोठा धक्का बसतो. मानसी बोलते की काय, ते काल इथे ऑफिसमध्ये आले होते? तर काजल बोलते की हो, काल ते इथे आले होते, माझ्याशी बोलले पण, असं पण इकडे काजल ह्या मानसीला सांगते. तर मानसी बोलते की काय, ते इथे आले होते, मला तर काहीच बोलले नाही, तू त्यांना काही सांगितलं का काजल? असं पण इकडे ही मानसी या काजलला विचारते. तर काजल बोलते की हो, मी काहीच सांगितलं नाही त्यांना. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे रणजित ऑफिसमध्ये असतो. तर रणजित ऑफिसमध्ये असताना मानसी तिथे येते. मानसी ही ते या रणजितला बोलते की अहो काय झालं, थोडासा वेळच झालाय. तर इकडे आता रणजित बोलतो की रात्री मी तुम्हाला कॉल केला होता, मी तर काहीच बोलल्या नाही, फक्त माझंच बोलणं ऐकून घेतलं, असं पण इकडे रणजित या मानसीला बोलतो. तर आता मानसीला लगेच समजतं की आपला फोन तेजसकडे होता, नक्कीच तेजसने तो कॉल उचलला असेल, असे पण आता इकडे मानसी विचार करू लागते. त्यामुळेच आपल्याशी तेजस बरोबर बोलले नाही बरं का, असं पण ही आता मानसी आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर इकडे रणजित ह्या मानसीला पुन्हा विचारतो की काय झालं मानसी, तुम्ही का बोलत नाही? त्यावेळेस आता मानसी विचार करू लागते की नक्कीच तेजस हे माझ्याशी सकाळी जे वागले ना त्यामुळे त्यांना सर्व सत्य समजलंय, त्यामुळेच ते माझ्याशी असं वागले. त्यांना सर्व सत्य असं समजलं की मी या रणजितच्या ऑफिसमध्ये काम करते, यांनी आपल्याला का सांगितलं नाही, माझ्यापासून का लपवून ठेवलं, असं आता हे तेजस त्यांच्या मनाशी बोलत असतील, मी काय करू आता, मी यांना त्यांना हे सांगायला हवं होतं, असं पण मानसी आपल्या मनाशी बोलते. तर रणजित या मानसीला बोलतो की मला एक म्हणायचं, काल मी जेव्हा आपण मीटिंग न करता तिकडे घरी निघून गेलो तेव्हापासून मला अजिबात चैनच देत नव्हतं. मी फक्त विचार करत होतो की मानसीला त्यांच्या आई एवढं सारखं का फोन करत असतील, काय झालं असेल, आणि त्यामुळे मी तुम्हाला कॉल केला होता, बाकी काही नाही, असं पण रणजित या आपल्या मानसीला बोलतो. तर मानसी बोलते की नाही, काही प्रॉब्लेम नाही, जाऊ द्या. त्यानंतर इकडे रणजित पुन्हा या मानसीला बोलतो की काय प्रॉब्लेम होता हो तुमच्या आईचा, काही काळजी करण्यासारखा होता का, असं पण इकडे रणजित या मानसीला विचारतो. तर मानसी बोलते की नाही, तसं काही प्रॉब्लेम नव्हता. तर इकडे रणजित आपल्या मनाशी बोलतो की ही अजूनही माझ्याशी खोटंच बोलते, बरं जाऊ द्या मानसी, तेवढं प्रेझेंटेशन केबिनमध्ये घेऊन या, असं पण इकडे रणजित या मानसीला बोलतो. तर मानसी हो असं बोलते आणि लगेच आपल्या जागेवरती खुर्चीवर बसून घेते आणि आपल्या तोंडाला हात लावते. कारण आता सर्व काही आपण जर तेजसला हे रणजितच्या ऑफिसमध्ये मी काम करण्याचं सत्य न सांगितल्यामुळे त्यांचा खूप मोठा गैरसमज झालेला आहे, ते खूप दुखावले गेले असतील, असं पण ही मानसी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सुयोग आणि तेजस हे दोघे एकमेकांशी बोलत असतात. सुयोग बोलतो की काय रे, तुला तर आता नोकरी लागल्यामुळे खूप मस्ती आली आहे, हा मित्राला तू विसरायला निघाला, ह्या मित्राला तू वेळ देत नाहीये, भेटायला सुद्धा वेळ देत नाहीये, तुला काही गोष्टी आठवतात का? तुझ्यासाठी मी कामावर हाफडे टाकायचो, सुट्ट्या घ्यायचो, तुझ्याशी वेळ टाइमपास करायचो आणि आज आज तू माझ्याशी बोलायला तयार नाही, असं पण इकडे हा सुयोग या तेजसला बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की मानसी इकडे तेजसला कॉल लावत असते. तर आता इकडे तेवढ्यात जे काही शिपाई असतात ते ह्या मानसीला बोलतात की अहो, तुम्हाला प्रेझेंटेशनची फाईल घेऊन सरांनी आतमध्ये बोलावलंय आणि तुम्ही इथे उभेच का, जा पटकन, असं पण इकडे आता हा शिपाई या मानसीला सांगतो. तर रणजित आता ऑफिसमध्ये बसलेला असतो. रणजित आपल्यासमोर ती डॉल घेऊन बसलेला असतो, कारण ह्या डॉलला रणजित तेजस समजत असतो. आता मानसीला सर्व काही तेजसबरोबर घालवलेले क्षण डोळ्यासमोर येत असतात आणि मानसी आता सर्व काही त्याच विचारामध्ये गुंतलेली असते. त्यानंतर आता तेजसचं काही आपलं आपलं काम सुरूच असतं. तेवढ्यात आता रणजित त्या डॉलला बोलतो की तेजस, तू मानसीच्या जितक्या जवळ जातोस ना तितक्या जवळ तू तुझं मरण ओढून घेतोस, असं पण इकडे आता हा रणजित त्या डॉलशी बोलत असतो. तेवढ्यात आता मानसी ही दरवाजामध्ये येते आणि I come in sir असं बोलते. तर लगेच रणजित घाईघाई ती डॉल बाजूला ठेवतो आणि येस प्लीज कमिंग असं बोलतो. तर आता इकडे मानसी ही ती प्रेझेंटेशनची फाईल घेऊन इकडे आतमध्ये येते. मानसीच्या हातात मोबाईल असतो, परंतु मानसीचं लक्ष काही नसतंच. मानसीचं सर्व लक्ष तेजसकडेच लागलेलं असतं. त्यानंतर आता इकडे मानसी ती फाईल या रणजितच्या हातात देते आणि रणजित समोर खुर्चीवर बसते. त्यावेळेस आता इकडे मानसी आपल्या मनाशी बोलते की तेजसचं सर्व काही सत्य मी आता या रणजितला सांगू का, कारण मला एक म्हणायचं. तेवढ्यात आता मानसीचं आपल्याकडे लक्ष नाही आहे हे सर्व रणजितच्या लक्षात येतं. रणजित लगेच या मानसीवर भडकतो आणि ती फाईल बघतो व बोलतो की तुमचं लक्ष नाही आहे कंपनीत, अहो या सर्व काही या प्रोजेक्टमध्ये खूप काही चुका करून ठेवल्या आहेत, काय करायचं आता, कालच्या सुद्धा प्रोजेक्ट मीटिंगचे पॉईंट्स कुठे आहेत, असं पण इकडे आता हा रणजित या मानसीला बोलतो. तर मानसी बोलते की I am really sorry sir. त्यानंतर आता इकडे रणजित बोलतो की हो, काल तुम्ही मीटिंगमध्ये नव्हता, दोन तास लेट झाला होता, खरंच मीच तुम्हाला बोललो सॉरी बरं का मानसी, असं पण इकडे हा रणजित या मानसीला बोलतो आणि बोलतो की घरची कामं करायला वेळ असतो तुम्हाला, फक्त इथली कामे करायला वेळ नसतो ना. अहो तुम्हाला दिवाळीला ॲडव्हान्स सॅलरी दिली आहे त्याची तरी थोडीशी बा लाज बाळगा, असं पण आता इकडे रणजित या मानसीला बोलतो. तर आता इकडे रणजित ती फाईल जोरामध्ये या मानसीसमोर आदळवतो आणि बोलतो की बघा बघा या फाईलमध्ये काय आहे डोंबलं, असं म्हणत मानसी ती स्वारी म्हणत ती फाईल घेऊन इकडे बाहेर येते. त्यानंतर इकडे पुन्हा हा रणजित ती समोर फेकलेली डॉल हातात घेतो आणि बोलतो की तेजस, हे सर्व तुझ्यामुळे होतंय, सर्व माझी चिडचिड तुझ्यामुळे मानसीवर होती, माझं प्रेम आहे मानसीवर, फक्त तुझ्यामुळे हे सर्व गोष्टी घडतात, असं पण आता हा रणजित या डॉलला बोलत असतो आणि त्या डॉलला आपली तेजसला समजत असतो. इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ह्या रणजीतने तेजसचा ॲक्सिडेंट घडवून आणायचा प्लॅनिंग केलेला असतो आणि त्यानुसार आता इकडे हा रणजीत गाडीमध्ये बसतो. तर इकडे आता ही मानसी रोडने चाललेली असते. मानसीच्या हातात तो लकी चार्म असतो. तर मानसी बोलते की राष्ट्रहित, तुम्ही किती जरी मला लांब करण्याचा प्रयत्न केला तरी पण मी तुमच्या जवळून कुठेच दूर जाणार नाही. मी नेहमी तुमच्यासोबतच राहणार आहे. हा लकी चार्मसुद्धा आपल्यासोबतच राहणार आहे, असं पण इकडे ही मानसी आपल्या मनाशी बोलत असते आणि रोडने चाललेली असते. तेवढ्यामध्ये तिथे आता समोरून एक खूप मोठा ट्रक आलेला मानसीला दिसतो. समोरून तेजस उभा असतो आणि हा रणजीत गाडीमध्ये बसून सर्व काही मजा बघत असतो. त्यानंतर आता रणजीत बोलतो की तेजस, आज तुझा शेवटचा दिवस. तर आता इकडे मानसी समोरून ट्रक आलेला बघते आणि या तेजसला जोरात लांब ढकलून देते आणि त्याच वेळेस मानसी ही खाली रोडवरती पडते. आता इकडे तेजसचा जीव मानसीने वाचवलेला असतो आणि जी काही दुखापत झालेली असते ती मानसीच्या डोक्याला चांगलीच झालेली असते. त्यानंतर आता इकडे हे सर्व रणजीत बघतो तर रणजीत खूप टेन्शनमध्ये येतो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.